नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपल्या दवाखान्यामध्ये तुम्ही कधी आलेले?
आठ दिवस झाले की.
आठ दिवस झाले.
हं.
तुम्हाला काय त्रास होता?
मला पोटाचा त्रास होता.
हं.
छातीमध्ये असं गरगर व्हायचे, चिकट कफ वगैरे यायचं.
हं. बरोबर आहे.
हा लई त्रास होता आणि बाथरूमचा त्रास होता.
बरोबर आहे.
हं.
बरं.
आता जरा पोट पण जरा हलकं वाटतंय.
बरोबर आहे.
आणि ते छातीमध्ये जास्त असं दम भरल्यासारखं कळायचे थोडं इकडनं तिकडनं वाकलं की ते बंद झालं तसं.
हं. बंद झाला.
हं.
मग गळ्यामध्ये कफ यायचा का तुमच्या?
गळ्यामध्ये कफ यायचा.
बरं, बरं, बरं. मग किती वर्षांपासून यायचा?
हे आता कमीत कमी मला वाटतं दोन वर्ष झाली हा प्रॉब्लेम आहे जास्त.
दोन वर्ष झाले या प्रॉब्लेम.
हां.
दोन वर्षात काय काय केलं?
काय नाही, असंच की औषध घ्यायचं, हे करायचं, बस, बाकी काय नाही.
हां, पण औषधं घेतली, तुम्हाला जेवढं पथ्य सांगितली डॉक्टरांनी?
नाही, पथ्य वगैरे काय नाही सांगितलं.
नुसती औषधं घ्यायची, घरी जायचं, औषधं खायची, तेवढा आठ दिवस बरं, परत आहे तसं आहे तसं आहे.
हो. तेवढंच आठ दिवस बरं, बाकी आहे तर चालू आहे तसं आहे.
बरोबर आहे. आता जेव्हा तुम्ही आठ दिवसापलीकडे जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा मी उपचार करताना तुम्हाला काही पथ्य दिले, ते ते काय पथ्य होते सांगाल जरा, थोडं सांगा सविस्तर.
हं. हं. तेलकट वगैरे खायचे नाही.
बरोबर आहे.
काय आंबट तेलकट वगैरे, दही दूध वगैरे हे का बाकी काय खायचं नाही.
बरोबर आहे.
ते पालन केलं सगळं.
बरोबर आहे. ते तुम्ही चांगलं पाळलं त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद आणि आभारी पण आहे.
हं. हं.
पहिले मला हे सांगा, तुमचं पाण्याबद्दल मी तुम्हाला काय नियम सांगितलेले?
पाण्यामध्ये काय उकळून पाणी प्यायचं, गरम पाणी प्यायचं.
गरम पाणी प्यायचं, किती वेळेस प्यायचं?
हे हे दिवसभर चालू कंटिन्यू दिवसभर चालू.
दिवसभर अजिबात थंड पाणी प्यायला नव्हतं सांगितलं.
नाही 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 नाही.
तर त्या मध्ये दोन तीन दिवस तुम्हाला त्रास झाला की बाबा गरम पाणी प्यायला लागतंय, एवढं ऊन आहे, पण आतमधली जो कफ तयार व्हायचा जो प्रकार होता आणि जी परिस्थिती तुमच्या घशाला सारखं हे व्हायचं, नाकाला त्रास व्हायचा, सूज आलेली, बरोबर आहे?
हं. हं. हां. प्रकार होता. व्हायचं नाकात जेवताना वगैरे म्हणजे कसं प नाकातनं पाणी यायचं जास्त, हे ते बंद झालं सगळं.
येस, कफ यायचा, बरोबर आहे.
कफ यायचा.
जेवल्यानंतर काय त्रास व्हायचा तुम्हाला?
जेवल्यानंतर म्हणजे असं म्हणजे गळ्याला आल्यासारखं व्हायचं.
सगळं गळ्यात आल्यासारखं व्हायचं, टाईट वाट वाटायचं एकदम.
टाईट, हां, टाईट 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 टाईट.
तर त्याच्यामध्ये किती फरक पडला गरम गरम पाणी पिल्यावर?
आता भरपूर फरक पडला.
म्हणजे नुसती पथ्यांवर पण पेशंट बरा होऊ शकतो, औषध उपचार तर डॉक्टर करतोच, बरोबर आहे.
होतं. करतो.
ह्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं? पथ्य आणि उपचार ह्या दोघांबद्दल तुमचे दोन शब्द सांगा.
नाही, कसं आहे, बाकी जे आपण पाळलं पाहिजे ते तर पाळलंच पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
न पाळलं न तर आपल्याला तो त्रास होणारच.
Yes yes.
हा त्रास व्हायला म्हणून आपलं पाळलंच पाहिजे कुठलीही वस्तू. बाहेरचं खायचं, ते खायचं वाढला.
म्हणजे आता तुमचा आत्मविश्वास वाढलाय की पथ्य पाळून सुद्धा मी बरा होऊ शकतो.
हां, शकतो. हां.
म्हणजे नुसती पथ्य पाळली तरी औषधं न घेता तरी पण मला रिझल्ट येऊ शकतो, ह्याच्यावर तुमचा विश्वास बसलाय ना?
हां. बसलं बसलं.
फक्त योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे, आयुर्वेदाच्या हिशोबाने योग्य पथ्य सांगणे गरजेचे आहे.
बरं, बरोबर. बरोबर.
पालेभाज्या बंद केल्या मी तुमच्या, बरोबर आहे.
हां, बंद केलं.
फळभाज्या मी तुमच्या चालू केल्या, फळभाज्या चालू केल्या, बरोबर आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर तुमच्या शरीरामध्ये हलकेपणा आला, तुमच्या इथे जे दुखायचं ते कमी झालं, बरोबर आहे.
हलकेपणा आला. हं. कमी झालं. बरोबर.
म्हणजे ओव्हरऑल पालेभाज्या कमी केल्या, फळभाज्या जास्त सांगितल्या, मोड आलेले कडधान्य नाही खायचं, मोड न आलेले कडधान्य खायचं असं सांगितलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि गरम पाणी आणि दूध, दही, पनीर बंद करून हां नाही म्हटलं तरी पन्नास साठ टक्के आराम भेटला आहे.
बरोबर. बंद करून सर्व. हां. आरामशीर, आराम.
ह्यावर तुम्ही ठाम आहात नक्की?
काम आहे. नक्की.
आणि ह्याच्या पुढे तुम्ही ही पथ्य पाळणार म्हणजे आपल्याला हळूहळू औषधं बंद करायचे, बरोबर आहे?
पाळणार. हो. औषधं बंद करायचं, सर्व पाळ करायचं, हे सर्व पाळावं लागेल.
औषधं बंद करून. Yes, congratulation, thank you.
हं. हां. हां.